एक वादळ, एक अनपेक्षित निर्णय आणि बिहारच्या राजकारणात आणखीन एका नाट्यमय घटनेचा जन्म झाला. लालू प्रसाद यादव, राजकारणातील एक धुरंधर आणि राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्वा, यांनी आपल्याच घरात एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांचा मोठा मुलगा तेज प्रताप यादव, ज्याच्या वादग्रस्त वक्तव्यांनी आणि कृतींनी अनेकदा पक्षाला अडचणीत आणले होते, त्याला तब्बल सहा वर्षांसाठी स्वतःच्याच पक्षातून आपल्याच वडिलांनी निलंबित केले आहे. ही केवळ एक कौटुंबिक बाब नव्हती, तर बिहारच्या राजकारणात एक मोठे भूकंपाचे संकेत देणारी घटना होती. लालू यादव यांनी स्पष्ट केले की तेज प्रताप यांचे वर्तन त्यांच्या अलीकडेच त्यांच्या खाजगी आयुष्याशी संबंधित काही व्हिडिओ सार्वजनिक झाले होते, ज्यामुळं पक्षाची प्रतिमा मलिन होत होती. एका पित्यासाठी हा निर्णय किती वेदनादायक असेल याची कल्पना करणे कठीण आहे, पण एका राजकीय नेत्यासाठी पक्षाचे हित आणि त्याची प्रतिमा ही सर्वोपरी असते, हेच लालू प्रसाद यादवनी दाखवून दिले आहे. बिहारच्या राजकारणावर याचे पडसाद आता याचे कसे उमटू लागले याचा थोडक्यात आढावा आपण घेऊया. या निर्णयाचे बिहारच्या राजकारणावर तात्काळ आणि दूरगर दूरगामी परिणाम दिसून आले आहेत. राष्ट्रीय जनता दलाच्या अंतर्गत एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तेज प्रताप यांच्या निलंबनाने राजदमध्ये अंतर्गत दुफळी असल्याची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. लालूंच्या कुटुंबातील हा वाद सार्वजनिक झाल्याने पक्षाच्या पती प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. विरोधकांना तर आता ही आयती संधी मिळाली. भाजप आणि जनता दल युनायटेड सारख्या पक्षांनी लगेचच राजदमध्ये फूट पडल्याचे चित्र रंगवायला सुरुवात केली. लालूंच्या घरातच वाद आहे तर ते राज्याचा कारभार काय सांभाळणार, असा सवाल आता विरोधकांनी सुरू केलेला आहे. तेजस्वी यांच्या नेतृत्वाची आता ही कस लागणार आहे, कारण का हे उमदे नेतृत्व बिहारच्या राजकारणात अगदी थेट उपमुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचलेले आहे आणि ते लाडकं नेतृत्व बिहारच्या तरुणांमधलं आहे. आपला राजकीय वा वारसदार म्हणून आपला राजकीय वारसदार म्हणून तेजस्वी यादव यांना लालू यादव यांनी घोषित केले आहे. तेज प्रताप यांच्या निलंबनामुळे तेजस्वींच्या नेतृत्वाखालील पक्षाला अधिक एकसंधता मिळण्यास मदत होऊ शकते, असे काही विश्लेषकांना वाटते. आता त्यांना अंतर्गत कौटुंबिक संघर्षाचा सामना करावा लागणार नाही आणि त्यांना पक्षावर अधिक नियंत्रण मिळवता येईल. पण दुसरीकडे कुटुंबातील हे मतभेद उघड झाल्याने तेजस्वींच्या नेतृत्वाची खरी कसोटी आता लागणार आहे. त्यांना पक्ष आणि कुटुंबाला एकत्रित ठेवण्याचे मोठे आव्हान पेलावे लागणार आहे. राजकीय समीकरणात बिहारमध्ये आता मोठे बदल झालेले आपल्याला बघायला मिळतील. बिहारमध्ये काही वर्षातच निवडणूक आहे. या घटनेचा राजदच्या पारंपरिक मतदारांवर काय परिणाम होतो हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. काही मतदार तेज प्रताप यांच्या निलंबनामुळे नाराज होऊ शकतात, तर काही जण याला पक्षाची शिस्त मानू शकतात. एकूणच यामुळे बिहारच्या रा- राजकीय समीकरणात थोडी अस्थिरता निर्माण झाली आहे.
राजद पक्षाचे भविष्य कसे असेल याचा एक अंदाज आपण वर्तवूया. या वादळातून राजद कसे बाहेर येते आणि त्याचे भविष्य काय असेल हा प्रश्न अनेकांना पडला आहे. नेतृत्वाची जी स्पष्टता आहे त्यामध्ये तेज प्रताप यांच्या निलंबनामुळे राजदची ने-, ने-, तेजस्वी यादव यांचे नेतृत्व अधिक मजबूत, मजबूत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता पक्षाची जी ध्येय धोरणे ठरवताना निर्णय घेताना अधिक स्पष्टता येऊ शकते, कारण तेज प्रताप यांच्या अनपेक्षित कृतीमुळे अनेकदा पक्षाला अडचणींचा सामना करावा लागला होता. आता तेजस्वी अधिक मोकळेपणाने काम करू शकतील असाही अंदाज वर्तवला जाऊ शकतो. या निमित्ताने, अ, लालू प्रसाद यादव यांनी कठोर शिस्तीचा एक संदेश दिलेला आहे असं म्हणता येईल. अ, लालू यादव यांनी हा कठीण निर्णय घेऊन पक्षातील इतर नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना एक कठोर संदेश दिला आहे. कोणीही कितीही मोठा असला तरी पक्षाच्या शिस्तीपेक्षा आणि प्रतिमेपेक्षा कोणीही मोठा नाही, हे त्यांनी आज आपल्या या कृतीतून दाखवून दिले. यामुळे पक्षातील बेशिस्त थांबण्यास मदत होऊ शकते आणि पक्षाची जी प्रतिमा आहे ती सुधारू शकते. आता विषय येतो म्हणजे मतदारांचा विश्वासाचा, कारण का अनेक वर्ष लालू यादव यांच्यावरती, राबडी देवी यांच्यावरती बिहारच्या लोकांचा फार मोठा विश्वास आहे. काही मतदा-, मतदारांनी लालू यादव यांचा हा निर्णय पक्षाच्या हिताचा वाटू शकतो, ज्यामुळे पक्षावरील त्यांचा विश्वास वाढू शकतो. त्यांनी कुटुंबापेक्षा पक्षाला प्राधान्य दिले हे मतदारांना पटू शकते. मात्र काही पारंपरिक, पारंपरिक जे मतदार आहेत यामुळे दुखावलेही जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या सर्व प्रक्रियेमध्ये लालू यादव जे आहेत हे केंद्रस्थानी आहे. लालू या-, लालू यादव यांची जी भूमिका आहे ती फार महत्त्वाची आहे. त्यांनी दाखवून दिले की अजूनही पक्षावरील त्यांची पकड इतकी मजबूत आहे की त्यांच्या या निर्णयामुळे पक्षाचे भविष्य अधिक स्थिर होण्यास मदत होऊ शकते, कारण त्यांचे नेतृत्व अजूनही पक्षासाठी महत्त्वाचे आहे. थोडक्यात आपण पाहिलं तर तेज प्रताप यादव यांच्या निलंबनामुळे बिहारच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. तात्पुरती राजकीय खळबळ निर्माण झाली असली तरी यामुळे राजदमध्ये तेजस्वी यादव यांचे नेतृत्व अधिक मजबूत होण्याची आणि पक्षाला अधिक एकसंधता मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांना याचा फायदा होऊ शकतो आणि आगामी काळात बिहारच्या राजकारणात याचे दूरगामी परिणाम दिसू शकतात. हा निर्णय राजदसाठी म्हणजेच राष्ट्रीय जनता दलासाठी संजीवनी ठरेल का, का आणखीन एका वादळाची सुरुवात आपल्या बिहारच्या राजकारणात बघायला मिळेल, हे येणारा काळ ठरवेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.